नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण तर्रीदार अशी मिक्स व्हेजची भाजी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी बनवायची तेही कुकरमध्ये आज पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी या रेसिपीची ग्रेव्ही बनवून घेऊयात. इथे दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. कांदा आपल्याला भाजून घालायचा नाहीये, कच्च्या कांद्याचाच वापर करायचा आहे. आता दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, तेही आपण या कांद्यासोबत घालून घेऊयात. दोन इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतलेला आहे, ते आलं आपण यामध्ये घालून घेऊयात आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवलं तरी चालेल. आता याची बारीक पेस्ट करून घेऊयात. इथे पाहू शकता, इथे मसाला तयार झालेला आहे. गॅस चालू करूयात आणि गॅसवरती कुकर गरम करायला ठेवूयात. तुम्ही कुकरऐवजी कढईमध्ये जरी ही रेसिपी बनवली तरीही चालेल. आता कुकर गरम झालेला आहे. यामध्ये चार चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे. या आकाराचे मी चमचे तेल यासाठी वापरलेलं आहे, किंवा तुम्ही यामध्ये नुसत्या तुपाचा वापर केला तरी चालेल किंवा अर्ध तेल आणि अर्ध तूप घातलं तरीही चालेल. मी या आकाराचे चार चमचे तेल यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये सर्वात आधी भाज्या घालून घ्यायच्या आहेत. एक वाटी साल काढून घेतलेला बटाटा आहे, एक वाटी साल काढून बारीक चिरलेलं गाजर, बारीक चिरलेली बीन्स, बारीक चिरलेली शिमला मिर्च आणि एक वाटी आपल्याला वाटाण्याचे दाणे घालून घ्यायचे आहेत. आता यामध्येच एक वाटी मोठ्या आकारामध्ये कट केलेला फ्लावर आहे तो घालून घेऊयात. तुम्ही यामध्ये भाज्यांसोबत एक वाटी पनीर जरी घातलं तरीही मिक्स व्हेजची भाजी चवीला खूप छान लागेल. मी इथे पनीरचा वापर केलेला नाहीये. आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि या भाज्या या तेलामध्ये एकसारख्या भाजून घ्यायच्या आहेत. mixveg बनवताना काय करतात, प्रत्येक भाजी वेगवेगळी तेलामध्ये तुपामध्ये भाजून घेतात, पण आज आपण अगदी झटपट सोप्या पद्धतीने ही मिक्स व्हेजची भाजी कुकरमध्ये बनवतोय. जास्त भांड्यांचा पसारा न करता एकाच कुकरमध्ये आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी संपूर्ण भाज्या मी एकत्र घालून घेतलेल्या आहेत आणि साधारण पाच मिनिट या भाज्या आपल्याला अशाच तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतत असताना यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालायचं, म्हणजे भाज्यांना चव खूप छान लागेल, भाज्या अळणीला अजिबात लागणार नाहीत. आता मीठ घातल्यानंतर या भाज्या आपल्याला पुन्हा यामध्ये एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता भाज्या आपण जसजसं यामध्ये परतून घेतोय तसं तसं याचा रंग बदलला जातोय, अगदी याचा रंग खुलून आल्यागत दिसायला सुरुवात झालेली आहे. आता या भाज्या छान अशा तेलामध्ये भाजून झालेल्या आहेत. आता आपण या भाज्या तेलातून बाजूला काढून घेऊयात.
अगदी संपूर्ण भाजी आपल्याला एका ताटामध्ये बाजूला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ताटामध्ये पूर्ण भाजी काढून घेतलेली आहे. आता कुकरमध्ये आपलं जे राहिलेलं शिल्लक तेल आहे त्यामध्येच आणखीन एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोड्या प्रमाणात खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी वेलची यामध्ये घालून घ्यायची आहे. यासोबतच एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. आता जिरे आपल्याला या तेलामध्ये एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. जिरे तेलामध्ये एकसारखे तडतडले गेले की यामध्ये दीड ते दोन चमचे लाल तिखट घालून घ्यायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. तिखट जर तेलामध्ये सुरुवातीला भाजून घेतलं तर या भाजीला रंग खूप छान येतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता तयार केलेली मसाल्याची पेस्ट आहे ती यामध्ये घालून घेऊयात. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत हा मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला भाजत असताना नेहमी गॅस लहान ठेवायचा आणि मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही मसाला जेवढा लहान गॅस करून चांगला भाजून घ्याल सतत हलवत तेवढी भाजीची चव खूप छान लागते. तेही एकदा नक्की ट्राय करा. आता यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे मसाला पटकन भाजला जाईल. साधारण दहा मिनिट आपल्याला हा मसाला झाकून असाच वाफवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता भाज्याही आपल्या छान अशा परतून झालेल्या आहेत. इथे मसालाही आपला बघा छान असा भाजला गेलेला आहे. संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात. मसाला एकसारखा छान मिक्स झालेला आहे. याला रंग खूप छान आला आहे आणि तेलही बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण बाकीचे पावडर मसाला ॲड करून घेऊयात. लाल तिखट आपण सुरुवातीला घातलेलंच आहे. आता लाल तिखट घालायची गरज नाही आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा गोडा मसाला घालून घ्यायचा आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. यामध्ये गरम मसाला ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण गोडा मसाला नक्की घाला. गोडा मसाला घातल्यामुळे या भाजीला चव खूप छान लागते. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला थोडा वेळ असेच परतून घ्यायचे आहेत. गॅस लहान ठेवायचा म्हणजे मसाला चांगला भाजला जातो आणि जे आपण पावडर मसाले यामध्ये घातलेले आहेत त्यांचाही फ्लेवर या मसाल्यांमध्ये एकसारखा मिक्स होतो. इथे आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी फ्रेश दही घालून घ्यायचं आहे. हे दही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकसारखं फेटून घेतलेलं आहे, त्यामुळे जरा पातळ दिसत आहे. दही मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून यासाठी घातलेलं आहे, ज्यावेळेस आपण मसाला भाजत असतो, मसाला गरम असतो आणि यामध्ये अचानक दही घातलं तर हा मसाला एकसारखा एकरूप होत नाही. यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून थोडा वेळ प्युरीसारखा करून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे मसाल्यामध्ये एकसारखा मिक्स होऊन जातो. आता यावरती झाकण ठेवून याची पाच मिनिट वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता दही मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स झालेलं आहे. मसाल्यामध्ये दही अशा पद्धतीने जर मिक्स करून घेतलं तर दह्याचा आंबटपणाही कमी व्हायला मदत होते. मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता आपण ज्या भाज्या भाजून ठेवलेल्या आहेत त्या भाज्या या मसाल्यामध्ये घालून घेऊयात. सगळ्या भाज्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता या भाज्या आपण या ग्रेव्हीमध्ये एकसारख्या मिक्स करून घेऊयात.
संपूर्ण मसाला एकरूप होईल इथपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचा आहे. गॅस आता मध्यमच आहे. मध्यम गॅस करूनच आपण ही प्रोसेस करत आहोत. संपूर्ण मसाला या भाज्यामध्ये एकसारखा मिक्स झालेला आहे. भाज्यांमध्ये मिक्स झालेला हा मसाला दिसताना खूप सुरेख दिसतोय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता या भाज्यांना आत्ताच तेल सुटायला छान सुरुवात झालेली आहे. मीठ ही आपण या भाज्यांमध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. मीठ मसाला संपूर्णपणे भाज्यांमध्ये एकजीव झालेला आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी एक कप पाण्याचा या भाजीसाठी वापर केलेला आहे. सुरुवातीला आपण या भाज्या तेलामध्ये परतलेल्या होत्या, त्यामुळे या भाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी थोड्या पाण्यामध्ये या भाज्या छान शिजल्या जातात. जर तुम्हाला रस्सा जास्त बनवायचा असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये एक चमचा हातावरती क्रश केलेली कस्तुरी मेथी घालून घेऊयात. कस्तुरी मेथी घातल्यामुळे या भाजीला टेस्ट खूप छान लागेल. आता याला झाकण लावून याची आपण एक शिट्टी करून घेऊयात. एका शिट्टीमध्ये ही भाजी छान अशी शिजली जाते. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार याच्या एक दोन शिट्ट्या करून घेऊ शकता. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर याची वाफ गेल्यानंतर कुकर उघडून पाहायचं. छान अशी ही मिक्स व्हेजची भाजी खाण्यासाठी तयार झालेली असते. याच्या परफेक्ट प्रमाणामध्ये भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत. कोणतीही भाजी जास्त शिजलेली नाही आहे, कोणतीही कच्ची राहिलेली नाही आहे. गरम आहे तोपर्यंतच ही तयार झालेली मिक्स व्हेजची भाजी रोटी, भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, भात कशासोबत खावा, चवीला अप्रतिम लागते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.